Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
सांगोलेच्या बिरा मेटकरींचा सरपंच वळू ठरला गणेशवाडी केसरी चॅम्पियनचा मानकरी. गणेशवाडीत खिल्लार जनावरांचे भव्य प्रदर्शन उत्साहात. खिल्लार संवर्धनाचा ठसा उमटवणारा ठरला उपक्रम. गणेशवाडी तालुका शिरोळ येथील ग्रामदैवत श्री लक्ष्मी देवी व श्री मरगुबाई देवी यांच्या यात्रेनिमित्त गणेशवाडी येथे भरविण्यात आलेल्या जातीवंत खिल्लार जातीच्या गाय बैल वासरांच्या भव्य पशु प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रचंड उत्साहात हे पशु प्रदर्शन पार पडले. श्री गणेश पाणीपुरवठा मंडळाच्या कार्यालय परिसरात भरलेल्या या प्रदर्शनाने डोळ्यांचे पारणे फेडणारी खिल्लार जनावरे पाहण्याची दुर्मिळ संधी पशुप्रेमींना मिळाली. खिल्लार ही महाराष्ट्राची पारंपरिक आणि अत्यंत उपयोगी अशी देशी जात असून तिच्या शरीरातील ताकद, सहनशक्ती आणि रचना कृषी उपयोगासाठी आदर्श मानली जाते. या जातीचे संवर्धन म्हणजे केवळ पशुधनाचे संरक्षण नाही, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला आधार देणाऱ्या एका महत्त्वाच्या घटकाचे जतन होय. या प्रदर्शनात विविध गटांमध्ये स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये आदत खिल्लार कालवड एक वर्षाच्या आतील व एक वर्षाच्या पुढील, ओपन खिल्लार गायगट, काजळी खिल्लार गट, खोंड गट, काजळी व कोसा, दोन दाती, चार दाती, सहा दाती व झुळूक खिलार वळू गट अशा वेगवेगळ्या गटांमध्ये या स्पर्धा पार पडल्या. उत्कृष्ट पोषण, देखभाल आणि नैसर्गिक सौंदर्य असलेल्या जनावरांनी सर्वांची मने जिंकली. अनेकांनी आपल्या जनावरांच्या सादरीकरणातून पारंपरिक पशुपालनाचे कौशल्यही दाखवले. खिल्लार जनावरे आता दुर्मिळ होत चालले असताना अशा प्रकारचे प्रदर्शन म्हणजे संवर्धनासाठी एक जागृती अभियान ठरत आहे. स्थानिक पातळीवर देशी जातींच्या जनावरांचे महत्त्व अधोरेखित करून नव्या पिढीला या परंपरेचा अभिमान वाटावा हा यामागचा उद्देश आयोजकांनी यशस्वीपणे साध्य केला आहे. विजेत्या पशुपालकांना आकर्षक ढाल, गदा आणि रोख पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. गावकऱ्यांपासून ते शेजारच्या भागातील पशुप्रेमींपर्यंत सर्वांनी या उपक्रमांचे भरभरून कौतुक केले असून भविष्यात हे प्रदर्शन आणखी मोठ्या स्वरूपात घ्यावे अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात येत आहे. खिल्लारप्रेमी गणेशवाडी आयोजित जातीवंत खिल्लार जनावरांच्या प्रदर्शनाचा निकाल पुढीलप्रमाणे आहे. आदत खिल्लार कालवड गट एक वर्षाखालील या स्पर्धेत मंजुनाथ शिवाजी भोसले तिकोटा यांच्या कालवडीचा प्रथम क्रमांक आला. दुसरा क्रमांक अरिहंत आप्पासो मालगावे कागवाड, तिसरा क्रमांक वैभव अनिल मगदूम कागवाड, चौथा क्रमांक समेद विद्याधर गजन्नावर अकिवाट, पाचवा क्रमांक प्रणव सुरेश गडगे आलासमाळ कवठेगुलंद. आदत खिल्लार कालवड गट एक वर्षावरील या स्पर्धेत गुईक रज्जाक बकारी आथनी यांच्या कालवडीचा प्रथम क्रमांक आला. दुसरा क्रमांक यल्लाप्पा जुजारे यत्नाळ, तिसरा क्रमांक अभिजित पांडुरंग जानकर पंढरपूर, चौथा क्रमांक सचिन विठ्ठल शेळके सांगली आणि पाचवा क्रमांक सचिन तमन्ना हरट्टे बेळंकी. खिल्लार ओपन गाय गट या गटामध्ये राहुल शिवाजी साळुंके नरसिंहवाडी यांच्या गायीने चॅम्पियनशिप पटकवली आणि त्यांचा प्रथम क्रमांक आला. दुसरा क्रमांक राहुल दीपक मोरे तळंदगे, तिसरा क्रमांक उमेश प्रकाश शिंदे खंडोबाचीवाडी, चौथा क्रमांक संतोष शिवाजी गायकवाड होनवाड, पाचवा क्रमांक प्रकाश गंगाप्पा खरोशी तुंगळ. आदत काजळी खिल्लार कालवड गटात कालिदास भागवत शिंदे कडलास यांच्या खिल्लार कालवडीचा पहिला क्रमांक आला. दुसरा क्रमांक ऋषिकेश उत्तरेश्वर कोळी पंढरपूर, तिसरा क्रमांक किशोर हरी मंडले माळशिरस, चौथा क्रमांक असद जमीर शेख पुसेगाव. काजळी खिल्लार ओपन गाय गट या गटामध्ये हनुमंत शिवलिंग सुरवशी सांगोला यांच्या गायीने चॅम्पियनशिप पटकावले आणि त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला. दुसरा क्रमांक बालाजी पांडुरंग तारे पंढरपूर, तिसरा क्रमांक आप्पासो शिवाजी गाडगे बंडीशेगाव, चौथा क्रमांक श्रीमंत गोरख बागल कुर्डुवाडी. आदत खिल्लार खोंड गट काजळी व कोसा या गटात ज्ञानेश्वर आळगवाडी आळगवाडी यांच्या खिल्लार खोंडाचा पहिला क्रमांक आला. दुसरा क्रमांक कुमार विठ्ठल हुगार हुल्लगबळ, तिसरा क्रमांक रणजित हनुमंत जाधव सिद्धेवाडी, चौथा क्रमांक डॉक्टर निखिल भोकरे कुंभोज, पाचवा क्रमांक धीरज व्हसकोटे रायबाग, सहावा क्रमांक मल्लाप्पा तम्मान्ना आथनी बेळंकी, सातवा क्रमांक नितीन जालिंदर शिंदे उपळाई बुद्रुक. दोन दाती व चार दाती वळू गट काजळी व कोसा या गटामध्ये सिद्धू विठोबा तुपे कडेगाव यांच्या वळूचा पहिला क्रमांक आला. दुसरा क्रमांक रामचंद्र नाथा जाधव सिद्धेवाडी, तिसरा क्रमांक रोहित पाटील शिरगुप्पी, चौथा क्रमांक विशाल संजय पवार शेंडूर, पाचवा क्रमांक विजय चंद्रकांत जाधव पंढरपूर. सहा दाती व जुळूक खिल्लार वळूगट काजळी व कोसा या गटामध्ये सतीश हांडे हुपरी यांच्या वळूचा पहिला क्रमांक आला. दुसरा क्रमांक गणपत तुकाराम खपाले रोपळे, तिसरा क्रमांक नितीन शिवाजी खंटे पंढरपूर, चौथा क्रमांक राजेंद्र गजेंद्र देशमुख ईश्वर वठार, पाचवा क्रमांक अक्षय संजय शिंदे अथनी. गणेशवाडी केसरीचे मानकरी चॅम्पियन बिरा मेटकरी सांगोला यांचा सरपंच वळू ठरला. खिल्लारप्रेमी गणेशवाडी आयोजित जातीवंत खिल्लार पशु प्रदर्शनाला संपूर्ण भागामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला असून आयोजकांचे कौतुक होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
माझे नाव विकास सुखदेव मेटकरी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राहणार चांडलवाडी. तिथली व्यवस्था एकदम चांगली होती. पाण्याची सोय, पुन्हा जनावरांनी सावली, नियोजन कमिटीचं बी एक नंबर होतं. आणि इथलं प्रदर्शन झालं हे खऱ्यातून झालं. जे जातीवंत गाय आहे, जातीवंत बैल आहे, त्यालाच नंबर दिला आहे. आणि इथं प्रथम क्रमांकाला चांदीची गदा आणि पाच हजार रोख रक्कम.
हां, तुमच्या हे बैलाचे जात कुठल्या जा ग- कुठल्या गटामध्ये तुम्ही गेलेला? कुठल्या गटात सहभाग घेतलेला तुम्ही?
आमचा दोन दाती धनगरी कोसा खिल्लार या गटात आम्ही सहभाग घेतला होता.
हां, मग तुम्हाला बक्षीस काय मिळालं का?
आम्हाला बक्षीस चांदीची गदा आणि पाच हजार रोख रक्कम मिळाली. चॅम्पियन.
चॅम्पियन, तुम्ही चॅम्पियन ठरला ह्या गटामध्ये.
हा, आम्ही चॅम्पियन झालो. सर्व गटातून चॅम्पियन झालो आम्ही.
पुढच्या वर्षी परत नंतर जर आयोजन केलं या म्हणजे म- मंडळाच्या वतीनं तर परत येणार काय सहभागी?
आम्ही नक्की येणार, आवर्जून येणार आम्ही.
हां, आणि इतर लोकांना क- सांगणार काय की बाबा?
हो, इतर लोकांनी बी सांगणार की गणेशवाडीतलं प्रदर्शन एक नंबर असतंय, खऱ्यातून करते ते, तुम्ही बिनधास्त जावा.
अजून कुठं कुठं झाला आहे चॅम्पियन?
आणि याशिवाय तुम्हाला आणखीन कुठं बक्षिसं मिळालात का कुठल्या गावामध्ये?
आमचा घटप्रभा दोन हजार चोवीसला ऑगस्ट महिन्यात एक तोळा चॅम्पियन आहे एक तोळ्याला.
कंकण.
पण कंकणवाडीला बी एक पंचवीस हजारला चॅम्पियन आहे आदतमध्ये गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला. ना अजून आमचे खिलार बैल ह्याच्यासकट आणखी गायावरली तीन आहे ते आणि शेती कामाची एक दोन आहे ती.
पाच बैल घरी आहेत.
त्या बैलाचं नाव काय आहे?
त्या बैलाचं नाव सरपंच आहे.
सरपंच.
हा,
कुठला बैल?
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस अठ्ठ्याण्णव एकसष्ट सहासष्ट.
बरं, पण बोला.